नंदुरबार शहराची सुरक्षा व नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेता नगरपालिका हद्दीतील प्रमुख ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा निर्णय राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतला आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी नंदुरबार नगरपालिकेतर्फे शहराचा सर्वे करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आला होता. तो सर्वे आता पूर्ण झाला असूनच लवकरच नंदुरबार शहरातील प्रमुख भागात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहे. यासाठी 3 कोटी 86 लाख रुपयाचा निधीची तरतूद आदिवासी विकास विभाग अथवा जिल्हा नियोजन मंडळातून मंजूर करण्यात येईल. शहराला शिस्त लागावी, अवैध गोष्टीवर आळा बसावा, त्याचप्रमाणे नागरिकांची सुरक्षा हेच आमचा प्रमुख उद्देश असून नागरिकांचे हित लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आले असल्याचे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले आहे.
नंदुरबार नगरपालिका हद्दीमध्ये आपण सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा आपण निर्णय घेतो आहे. आपण त्याच्यासाठी सर्वे करायला सांगितला होता. एकंदरीत पूर्ण शहराचा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा सर्वे झाला असून सुमारे त्याला 3 कोटी 80 लाख रुपये लागतात. तर त्याच्यासाठी तो प्रस्ताव मी आदिवासी विकास विभागाकडे तसेच या ठिकाणी DPTCकडेही पाठवायला सांगितलं आहे. एक तर DPTCमधून किंवा आदिवासी विकास विभागामधून हे या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी आम्ही मंजुरी करून देऊ, जेणेकरून शहराची सुरक्षितता आणि सर्वांची सुरक्षितता या ठिकाणी राखण्याच्या दृष्टीने आणि सर्व या ठिकाणी सुरक्षित राहतील आणि मनमोकळेपणाने राहतील, कोणालाही कशाची भीती राहणार नाही, यासाठी आपण हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवू, जेणेकरून या शहराला शिस्त लागेल. बाकीचे जे अवैध काही गोष्टी चालतात त्या गोष्टी चालणार नाही, याची काळजी घेण्याच्या दृष्टीने आम्ही हे उपाययोजना करतो आहोत.